अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत चाललंय तरी काय? अनेक अज्ञात मृतदेह आढळून येत असल्याने पोलीस प्रशासनाची चांगलीच डोकेदुखी ठरत आहे. राहुरी तालुक्यात गेल्या वर्षभरात चार ते पाच अज्ञात इसमाचे मृतदेह आढळून येण्याच्या घटनेत वाढ झाली आहे. अद्याप पोलीस प्रशासनाला एकाही अज्ञात मिळून आलेल्या मृतदेहाचा तपास लागला नसताना पुन्हा एक अज्ञात इसमाचा मृतदेह मुळा धरणाच्या नदीपात्रात मिळून आल्याने तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली. मात्र या मृतदेहाने पोलिसांची डोकेदुखी वाढणार आहे. शिर्डी व शिंगणापूरच्या या जागतिक दर्जाच्या देवस्थान असलेल्या तर मध्यवर्ती ठिकाणी म्हणून ओळखले जाणारे राहुरी राहूच्या नगरीत चाललंय तरी काय हा खरा सवाल उपस्थित केला जात आहे. राहुरी तालुक्यातील आग्रेवाडी तास पुलाखाली मुळा नदीपात्रात पुन्हा एका अनोळखी इसमाचा तोंड ठेचलेला मृतदेह आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी पारनेर तालुक्याच्या सीमांना जोडणारा अल्पावधीत नावारूपाला आलेला आग्रेवाडी तास हा पूल पर्यटन केंद्र बनले आहे, परंतु हेच स्थान गुन्हेगारी लपण्याचेही केंद्रस्थान बनले आहे. या ठिकाणी एक अनोळखी तीस ते पस्तीस वर्षाचा तरुण मृतदेह आढळून आला आहे. पुलाजवळ असलेल्या मुळा व्हॅली हॉटेलच्या डाव्या बाजूला असलेल्या मुळा नदीपात्रात हा अनोळखी मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. इसमाचा अपघात झाला आहे की घातपात झाला आहे, मृत इसम कोणत्या गावचा आहे अशी चर्चा पंचक्रोशीत होत आहे. यापूर्वीही याच पुलाखाली अनोळखी मृतदेह आढळून आला होता. यामुळे हे ठिकाण गुन्हे लपवण्यासाठी केले आहे का असा सवाल उपस्थित केला जात आहे. दरडगावचे पोलीस पाटील यांना माहिती मिळताच त्यांनी राहुरी पोलीस ठाण्याशी संपर्क करून माहिती दिली. सदर घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक पडोळ, पोलीस हवालदार रामनाथ सानप, पोलीस चालक यांनी ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी नेण्यात आला असून घटनेचा छडा पोलीस करत आहेत.
सर, अ, माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावरती अत्याचार यामध्ये पोलीस कारवाई सुरू आहे.
आमच्याकडे काल अ, दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी अ, एका महिलेने तक्रार दिली की आरोपी यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी, नगर जिल्ह्यातल्या काही ठिकाणी आणि मुंबई, दिल्ली येथे अ, लैंगिक अत्याचार केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करून अ, सदर आरोपी यांना अ, काल रात्री एक वाजून पस्तीस मिनिटांनी श्रीरामपूर इथून अटक केलेलं आहे.